नमस्कार, मी केतकी जोशी आणि आत्ताची पहिलीच बातमी आहे मुंबईमधली अत्यंत महत्त्वाची बातमी, कारण मेट्रोबद्दलची ही खूप महत्त्वाची बातमी आहे. मुंबईच्या aare कॉलनीमधली मेट्रो कारशेड आता दुसरीकडे हलवण्यासाठी हालचाली सुरू झाल्या आहेत. मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत काल याबद्दल एक बैठक झाली आहे. कारशेड आत्ताची जी आहे ती आता aare कॉलनीऐवजी गोरेगावमधल्या पहाडी नावाच्या परिसरात हलवण्यावर विचार झालेला आहे. या बैठकीला मेट्रोचे अधिकारी, नगरविकास मंत्री एकनाथ शिंदे, पर्यावरण मंत्री आदित्य ठाकरे हे देखील उपस्थित होते. युती सरकारच्या काळात शिवसेनेनंच आरेमध्ये कारशेड उभारायला विरोध केला होता. त्यानंतर हे प्रकरण कोर्टात गेलं होतं. कोर्टाकडून हिरवा कंदील मिळाल्यावर कारशेडचं काम सुरू झालं होतं. 97% झाडं सुद्धा एका रात्रीत पाडण्यात आली होती. सध्या हे कारशेडचं काम ठप्प आहे, पण आता मात्र हे कारशेड aare कॉलनीतून दुसरीकडे हलवण्याच्या बाबत हालचाली सुरू झालेल्या आहेत आणि याबाबतची एक महत्त्वाची बैठक सुद्धा काल झाली. आपल्या सोबत आहेत आमचे प्रतिनिधी उदय जाधव. उदय, काय नेमकं झालं या बैठकीमध्ये? गोरेगावमधल्या ज्या परिसरात कारशेड हलवण्याच्या हालचाली सुरू झाल्या आहेत ती जागा नेमकी कुठे आहे?
केतकी, ही गोरेगाव परिसरातील जागा आहे, मात्र ही जागा अजून पूर्णतः फायनल झालेली नाहीये. या जागेसंदर्भात राज्य सरकार पर्यायी जागा म्हणून विचार करत आहे. सध्या जे मेट्रोचं कारशेड आहे aare येथे, त्या aare येथे कारशेड उभारताना जवळपास 3000 पेक्षा जास्त झाडं कापण्यात आली होती. त्यामुळे गेल्या वर्षी विधानसभा निवडणुकीमध्ये aare कारशेड हा खूप मोठा राजकीय मुद्दा बनला होता. आरोप प्रत्यारोप सुरू होते. त्यानंतर सत्ता बदल झाल्यानंतर ही कारशेड जी आहे ती जागा जी आहे ती बदलण्याचं काम जे आहे ते सुरू होतं, मात्र पर्यायी जागा उपलब्ध नव्हती. आता गोरेगाव मधली पहाडी जागा जी आहे तिथे ही कारशेड उभारण्यासंदर्भात प्रयत्न सुरू आहेत, मात्र त्याला मूर्त स्वरूप येते का हे देखील पाहावं लागणार आहे. कारण पहाडी जागामध्ये जर कारशेड उभारायचं असेल तर अतिरिक्त खर्च हा करावाच लागणार आहे. हा अतिरिक्त खर्च किती असणार आहे, त्यासाठी राज्य सरकारची तयारी आहे का हे देखील पाहावं लागणार आहे.
पण उदय, ही कारशेड हलवण्याच्या हालचाली आता का सुरू झाल्या आहेत? कारण aare कॉलनीच्या कारशेडला तसंही विरोध होता, पण 97% झाडं तिथली पाडली गेली होती आणि आता पुन्हा एकदा हालचाली सुरू झालेल्या आहेत ही कारशेड तिथे हलवण्याच्या.
कारशेड हलवण्यासंदर्भात काम सुरू झालेलं आहे, कारण हे जे कारशेड जे नियोजित जागी होतं aare येथे, तिथे आता कोणतंही काम सुरू नाहीये. तिथे aare कारशेडचे काम सुरू होतं ते थांबवण्यात आलेलं आहे, स्थगिती देण्यात आलेली आहे. आता पुन्हा कारशेडची ही आवश्यकता आहेच मेट्रोला, त्यासाठी कांजूरमार्ग येथल्या मँग्रोव्हची एक जागा उपलब्ध करून देण्यात आली होती, मात्र ती जागा उपलब्ध होणार नाही किंवा ती सुटेबल नाही असं सांगण्यात आलं होतं. मात्र जी गोरेगाव येथील पहाडी जागा आहे ती मात्र एक सोयीस्कर ठरू शकते, त्यामुळे त्या जागेचा जास्त विचार केला जात आहे. मात्र त्याला मूर्त स्वरूप येतं का हे आधी पाहावं लागणार आहे, कारण हा फक्त आता चर्चेचा आणि प्रस्तावाचाच प्रश्न आहे. चर्चा प्रस्तावाला अंतिम स्वरूप येते का हे मात्र आता पाहावं लागेल.
धन्यवाद उदय या सगळ्या माहितीबद्दल. ही चर्चा झालेली आहे आणि अजून प्रस्तावित जागा आहे अशी देखील माहिती मिळते. तर दुसरीकडे Aare कारशेड पहाडीमध्ये हलवण्यासाठी सरकार घेत असलेली भूमिका ही केवळ इगोसाठी आहे आणि यामुळे महाराष्ट्राचं नुकसान होणार आहे अशी टीका विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते प्रवीण दरेकर यांनी केली आहे. कारशेडवर आधीच मोठ्या प्रमाणावर खर्च झाला, या खर्चाची जबाबदारी कोण घेणार असा जाब मुंबईकरच सरकारला विचारतील असं सुद्धा दरेकर म्हणाले.
Aare कारशेड पहाडीमध्ये हलवण्याची सरकार घेत असलेली भूमिका मला वाटतं केवळ आपल्या युगोकरिता महाराष्ट्राचं नुकसान करणारी अशी आहे. कारण आतापर्यंत कोर्टाने या ठिकाणी मान्यता दिली, आवश्यक ती झाडं तोडून झाली आहेत आणि मग यावर मोठ्या प्रमाणावर खर्च झालेला असताना अशा प्रकारचं Aare कारशेड हलवण्याचा अट्टहास कशासाठी? या सर्व झालेल्या खर्चाची जबाबदारी त्या ठिकाणी कोण घेणार? आणि मला वाटतं याचा जाब मुंबईकर विचारल्याशिवाय राहणार नाहीत.
यानंतरची बातमी आहे सुशांत सिंह राजपूत आत्महत्या प्रकरणाबद्दलची आणि याच प्रकरणी रिया चक्रवर्तीची शुक्रवारी तब्बल 10 तास सीबीआय चौकशी झाली. रिया सकाळी 10:45च्या सुमाराला सीबीआयच्या टीमसमोर हजर झाली. नार्कोटिक्स कंट्रोल ब्युरोचे अधिकारी सुद्धा चौकशीच्या दरम्यान उपस्थित होते. चौकशीनंतर निघाल्यावर रिया सांताक्रूज पोलीस स्टेशनमध्ये सुद्धा गेली होती. इमारतीबाहेर माध्यमांचे प्रतिनिधी गर्दी करतायत, सोसायटीत अनधिकृतरित्या घुसण्याचा प्रयत्न करतात, त्यामुळे इमारतीतल्या अन्य रहिवाशांना त्रास होतो अशी तक्रार रियानं पोलिसांकडे केली आहे. आपल्याला माहिती आहे की सीबीआयकडून रियाला भरपूर प्रश्न विचारले गेलेत, कारण तब्बल 10 तास तिची चौकशी झालेली आहे. याआधी ईडीतर्फे तिची चौकशी झाली होती आणि त्यानंतर आता सीबीआयनं तिची चौकशी केली आहे. तिचा भाऊ शौविक चक्रवर्तीची सुद्धा सीबीआयनं चौकशी केली. तब्बल 10 तास तिची चौकशी झालेली आहे आणि रिया चक्रवर्तीनं आपल्याला संरक्षण मिळावं पोलिसांचं अशी देखील मागणी केली आहे. बॉलिवूड आणि ड्रग्ज कनेक्शनवर माजी पोलीस महासंचालक यांनी काही प्रतिक्रिया दिली आहे, पाहूयात.
तो ये सब फील गुड वाली ड्रग्स हैं जो एक आर्टिफिशियल एक्साइटमेंट क्रिएट करती हैं, आर्टिफिशियल प्लेजर, लेकिन उसका लॉन्ग टर्म इफ़ेक्ट्स उसके बहुत ख़राब हैं। हेल्यूसिनेशंस, डिपेंडेंस ऑन ड्रग्स इत्यादि शुरू हो जाते हैं, जिसकी वजह से जो लोग इन ड्रग्स को कंज्यूम करते हैं वो एक समय के बाद इनके आदी हो जाते हैं और फिर उसके विड्रॉल सिम्टम्स और उसके से जनरेट होने वाली दूसरी कॉम्प्लिकेशंस और फिर रिहैब सेंटर में पहुंचने की नौबत आ जाती है।
तर सुशांतच्या आत्महत्या प्रकरणात आता सुशांतचा रूममेट सिद्धार्थ पिठानी सरकारी साक्षीदार होणार आहे आणि त्यामुळे सीबीआयला तपासात मोठी मदत होऊ शकेल. सिद्धार्थ पिठानी हा सुशांतचा रूममेट होता आणि रिया चक्रवर्ती सोबतच्या व्हॉट्सअप चॅटमधून समोर आलेला गौरव आर्या याला देखील ईडीनं आता समन्स बजावलंय. त्याच्या गोव्यातल्या पत्त्यावर ईडीनं नोटीस पाठवली आहे. आणि आपण आपल्या सोबत आत्ता आहेत आमचे प्रतिनिधी विवेक कुलकर्णी. विवेक, एकीकडे रियाची चौकशी 10 तास झालेली आहे, दुसरीकडे सिद्धार्थ पिठानी आता माफीचा साक्षीदार, सरकारी साक्षीदार व्हायला तयार आहे आणि गौरव आर्याचं सुद्धा नाव आता समोर आलेलं आहे. आत्ताच्या काय या सगळ्या घडामोडी आहेत आणि आज पुन्हा चौकशी होण्याची शक्यता आहे का?
केतकी, आपल्याला जी माहिती मिळाली त्याच्यानुसार सीबीआयनं पुन्हा एकदा रिया चक्रवर्तीला चौकशीसाठी बोलवलेलं आहे. त्यामुळे पुन्हा एकदा डीआरडीओचं जे गेस्ट हाऊस आहे तिथे रिया चक्रवर्ती येईल आणि तिची चौकशी होईल असं आपल्याला कळतंय. काल जवळपास 10 तास रिया चक्रवर्तीची चौकशी झालेली होती. त्यासोबत तिचा भाऊ शौविक चक्रवर्ती, त्यानंतर नीरज सिंग, केशव, त्याचा अकाउंटंट मेवाती यांची देखील चौकशी झाली होती. सिद्धार्थ पिठानीला मात्र सीबीआयनं काही काळासाठी सीबीआयचं जे कार्यालय आहे बीकेसी मधलं तिथं नेलं होतं आणि तिथं त्याची चौकशी केली. 3 टप्प्यांमध्ये ही चौकशी झाली. रियाची चौकशी स्वतंत्रपणे झाली, शौविक चक्रवर्तीची चौकशी झाली आणि इतरांची चौकशी काही वेगळ्या अधिकाऱ्यांनी केलेली होती. मुख्यत्वे सुशांत सिंग आणि रिया चक्रवर्ती यांचं नातं कसं होतं, रियावर जो आरोप केला जातोय की तिने सुशांतचं आयुष्य नियंत्रित केलं होतं, त्या संदर्भातली माहिती विचारली गेली. सुशांत सिंग आणि रिया चक्रवर्ती हे एकमेकांच्या संपर्कात कसे आले, त्यांच्यामध्ये काय आर्थिक व्यवहार झाले होते आणि विशेषतः 8 जून ते 14 जूनच्या दरम्यान काय झालं होतं, 8 जूनला नेमका काय प्रकार झाला होता याच्याविषयी देखील माहिती विचारली जाते. त्यासोबतच आणखीन काही व्हॉट्सअप चॅट समोर आलेले आहे ज्यात पुन्हा एकदा काही ड्रग डील बद्दल चर्चा झालेली आहे, त्याबद्दल देखील रियाला आता प्रश्न विचारले जातील अशी आपल्याला माहिती मिळते आहे. रिया चक्रवर्ती आणि सुशांत सिंग राजपूत यांच्यामध्ये आर्थिक व्यवहार होते आणि त्यात फेरफार झाला होता असा आरोप सुशांतच्या परिवाराचा आहे. त्यामुळे तो देखील मुद्दा समोर आणला जातोय. ड्रग्ज बद्दल विशेषतः असं म्हटलं जातंय की या दरम्यान सुशांत गांजाचं सेवन करता तो काही अँगल आहे का, मुद्दामून काही गोष्टी चहाच्या किंवा कॉफीच्या माध्यमातून दिल्या गेल्या होत्या का आणि त्याचा त्याच्या मेंटल हेल्थवर परिणाम झाला होता का, या सगळ्या गोष्टींची माहिती आता सीबीआय घेणार आहे आणि आज पुन्हा एकदा ही चौकशी चक्र अशी सुरू राहते.
विवेक, आणि पोलीस संरक्षणाची मागणी रियानं केली होती, त्याबद्दल काय सांगशील? त्याबद्दल काही पोलिसांनी निर्णय घेतलाय का?
काल जेव्हा रिया चक्रवर्तीची चौकशी झाली त्यानंतर ती घरी गेली, पण तिथं पुन्हा एकदा प्रसार माध्यमांचा गराडा होता, त्यामुळे ती घरी न जाता सांताक्रूज पोलीस स्टेशन जे तिच्या घराच्या अगदी जवळ आहे तिथं गेली आणि तिने पोलीस संरक्षणाची मागणी केली. ही काय कालच तिने मागणी केली अशातला भाग नाहीये. परवाच्या दिवशी सुद्धा तिने एक इंस्टाग्रामवर व्हिडिओ टाकला होता आणि त्यामध्ये आपल्याला पोलीस संरक्षणाची गरज आहे, कारण तिने व्हिडिओ टाकला त्यावेळेस तिचे वडील इंद्रजित चक्रवर्ती हे सोसायटीतून घरी येते आणि त्यावेळेस देखील प्रसार माध्यमांचा गराडा होता. या सगळ्या गोष्टींपासून आपल्याला पोलीस संरक्षण पाहिजे असं त्यांनी पोलिसांना सांगितलेलं आहे. काल अशी रीतसर लेखी मागणी देखील पोलिसांकडे केलेली आहे आणि आपल्याला जेव्हा सांताक्रूज पोलीस स्टेशनमध्ये तिला संरक्षणामध्ये आत केलं, त्यामुळे ती मागणी आहे संरक्षण.
विवेक, या सगळ्या माहितीबद्दल धन्यवाद. आज पुन्हा एकदा रिया चक्रवर्तीला सीबीआयनं चौकशीसाठी बोलवलंय, त्यामुळे आज पुन्हा तिची चौकशी होणार आहे. तिचं सुशांतशी नातं कसं होतं, आर्थिक व्यवहार, या सगळ्या गोष्टींबद्दल काल चौकशी झाली आहे, पण आज पुन्हा एकदा तिची चौकशी होणार आहे. पुढची महत्त्वाची बातमी बघूयात. अंतिम वर्षांच्या परीक्षांवरून राज्य सरकार तोंडघशी पडलेलं असताना आता नीट आणि जेईईच्या परीक्षांवरून सुद्धा रण पेटलंय. नीट आणि जेईईच्या परीक्षा पुढे ढकलण्याची मागणी सातत्यानं महाविकास आघाडी सरकारतर्फे केली जाते. 17 ऑगस्टला सर्वोच्च न्यायालयानं नीट आणि जेईई परीक्षांना स्थगिती देण्याची मागणी फेटाळून लावली होती. मात्र आता या निर्णयाविरोधात महाराष्ट्रासह पश्चिम बंगाल, पंजाब, राजस्थान, छत्तीसगड आणि झारखंड या बिगर भाजपशासित राज्यांनी याचिका दाखल केली आहे. कोरोनाच्या संकट काळात परीक्षा पुढे ढकलण्याची मागणी राज्यांनी केली आहे. 1 ते 6 सप्टेंबर दरम्यान जेईई आणि 3 सप्टेंबरला नीटची परीक्षा होणार आहे. तर जेईई आणि नीटच्या परीक्षा लांबणीवर टाकाव्यात यासाठी पुण्यामध्ये काँग्रेसनं आंदोलन केलं. सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाच्या गेटवर हे आंदोलन करण्यात आलं. परीक्षा सक्तीचा निर्णय हा करोनाला आमंत्रणच देणारा असल्यानं केंद्र सरकारनं या परीक्षा पुढे ढकलाव्यात असं आंदोलक विद्यार्थ्यांनी म्हटलं.
जे आंदोलन छेडले त्या आंदोलनाच्या माध्यमातून भावना आहे आणि हा आमची एकच मागणी आहे आणि म्हणून या मागणीचा.
परीक्षा घेण्यासाठी आम्ही कधीच विरोध केला नाही. आमचं फक्त बोलणं आहे की सध्या भारत देशामध्ये विश्वामध्ये सर्वात जास्त कोरोनाचे पॉझिटिव्ह पेशंट सापडलेले आहेत. अशा परिस्थितीमध्ये जेव्हा देशाची पार्लमेंट आणि लोकसभा बंद आहे, अशा परिस्थितीमध्ये आपण विद्यार्थ्यांना परीक्षा केंद्रामध्ये पाठवावं ते कितपत बरोबर आहे हे लोकांनीच आम्हाला सांगावं आणि पालकांनी सांगावं. आपण जर लोकांकडनं, त्या विद्यार्थ्यांकडनं जेवढ्या 27 लाख विद्यार्थ्यांनी त्या परीक्षेचा अर्ज भरलेला आहे, त्या 27 लाख विद्यार्थ्यांचा आपण त्यांचा विचार करावा आणि त्यांच्याकडनंच आपण विचारावं.
आणि यानंतर आपण इथे एक ब्रेक घेतोय. ब्रेक नंतर बघणार आहोत आणखी काही महत्त्वाच्या घडामोडी.
बातमी आहे पावसाबद्दलची. बंगालच्या उपसागरात पुन्हा कमी दाबाचा पट्टा निर्माण झाल्यानं नागपूरसह विदर्भात पुढच्या 2 दिवसात मुसळधार पाऊस पडेल अशी माहिती नागपूरच्या प्रादेशिक हवामान विभागानं दिली आहे. नागपूरमध्ये येत्या 24 तासांसाठी ऑरेंज अलर्ट देण्यात आलाय. आज दिवसभर आणि रात्रीसुद्धा जोरदार पाऊस पडणार असल्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. हवामान विभागानं दिलेल्या माहितीनुसार बंगालच्या उपसागरातला कमी दाबाचा पट्टा मध्य प्रदेश मार्गे विदर्भाच्या दिशेनं सरकल्यानं आज आणि उद्या नागपूरसह अनेक जिल्ह्यांमध्ये पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. भंडारा, गोंदिया, चंद्रपूर आणि गडचिरोली या 4 जिल्ह्यांमध्ये जोरदार पावसाची शक्यता आहे आणि हे पावसाळी वातावरण 2 ते 3 दिवस कायम राहील.
आज विदर्भ में खासकर जो विदर्भ का पूर्वी हिस्सा है, मतलब भंडारा जिला है, गोंदिया जिला है, नागपुर है, अमरावती, वर्धा, गढ़चिरौली, चंद्रपुर, इन सब में भारी बारिश की संभावना है। और एक दो जगह में जैसे गोंदिया और भंडारा है, यहाँ पे एक्सट्रीमली हैवी भी एक आध जगह पे हो सकती है, लेकिन भारी से अति भारी बारिश की संभावना इन स्थानों पे है। और ये जो वेलमार्क लो प्रेशर एरिया है, ये धीरे धीरे उत्तर पश्चिम की तरफ बढ़ेगा और पश्चिम मध्य प्रदेश की तरफ चला जाएगा। तो इसका असर आज और कल 2 दिन विदर्भ के ऊपर काफ़ी ज़्यादा रहने वाला है।
आणि यानंतर आपण या बुलेटिनमध्ये इथेच थांबतोय, पण ताज्या घडामोडींसाठी पहा फक्त News18 Lokmat.